कष्टकरी, शेतकरी यांच्या प्रश्नाला कुठेही वाव न देणं, त्यांच्या प्रश्नाला कुठेतरी उत्तर न देणं आणि काहीच झालेलं नाहीये. मग त्या पार्लमेंटच्या सभागृहामध्ये म्हणा, शिवसेना नेते, शिवसेनेचे युवा सेना प्रमुख आणि संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देशाचा आशास्थान असलेले आदित्यजी ठाकरे यांचं इथं आगमन झालं. मी आपल्या सर्वांच्या वतीनं,
रोखण्या दाखवला कणा, दुश्मनाला जिंकण्या झुंज देऊ पुन्हा.
तमाम शिवसैनिकांच्या वतीनं आदित्यजी ठाकरे आपलं स्वागत करीत आहे.
रांगड्या शिवसैनिका
या मंचावर आदित्यजी ठाकरे यांचं स्वागत आणि आदित्यजी ठाकरेंना विनंती करेन की शिवप्रभूंना, शिवप्रभूंच्या प्रतिमेला आपण पुष्पहार अर्पण करावा.
उसळू दे, आज हृदयातूनही घोषणा गरजू दे. बोल केलंय करून दाखवलं
आदित्यजी शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करतील. छत्रपती शिवाजी महाराज की
शिवाजी महाराज की जय.
जय.
भवानी, जय शिवाजी,
भवानी, जय भवानी.
जय शिवाजी.